बाबा हयात असताना बाबांची इच्छा होती या शिर्डी शहरामध्ये श्रीकृष्णाचं मंदिर व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी
सन्मित्र मंडळाने 1971 साली याला सार्वजनिक स्वरूप दिलं.
आम्ही युवकांच्या वतीने दहीहंड्या बांधून या ठिकाणी बाबांचा रथ निघतो, त्या रथाच्या पुढे या सर्व दहीहंड्या फोडत फोडत हे सर्व युवक हा उत्सव साजरा करतात. आजच्या या दहीहंडीच्या निमित्ताने जे काही नवीन नवीन मंडळ, नवीन तरुण या उत्सवामध्ये सामील झालेले आहे, ते निश्चितप्रमाणे मला खात्री आहे की त्यांच्या हातून एक चांगलं सामाजिक कार्य या पुढे देखील होत राहील व जे काही.
साईबाबांच्या जे प्रमुख उत्सव आहे त्या उत्सवांपैकीच एक उत्सव म्हणजे कृष्ण जन्माष्टमी. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, बाबा हयात असताना बाबांची इच्छा होती या शिर्डी शहरामध्ये श्रीकृष्णाचं मंदिर व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी आपल्या भक्ताला दृष्टांत दिला व त्या ठिकाणी मंदिर बांधण्याची इच्छा व्यक्त केली व त्यांनी त्या ठिकाणी मंदिर बांधून घेतलं आणि त्यांना त्या ठिकाणी श्रीकृष्णाच्या व रामाच्या मूर्त्या त्या ठिकाणी स्थापित करायच्या होत्या. आपल्याला माहिती आहे की म्युझियममध्ये श्रीकृष्णाच्या आणि रामाच्या मूर्त्या देखील आणलेल्या आहे. त्याच्यामुळं शिर्डीमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचं एक वेगळं महत्त्व आहे बाबांमुळं. आणि आपण बघत आहात की अतिशय मोठ्या उत्साहाने या ठिकाणी युवकांच्या वतीने दहीहंड्या बांधून या ठिकाणी बाबांचा रथ निघतो. त्या रथाच्या पुढे या सर्व दहीहंड्या फोडत फोडत हे सर्व युवक हा उत्सव साजरा करत असतात. ह्या वर्षी उल्लेखनीय म्हणजे या वर्षी अतिशय मोठ्या उत्सवामध्ये आपण खऱ्या अर्थानं म्हणता येईल की आता नवी पिढी पुढे आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात युवक या ठिकाणी पुढे आले आहे आणि या सर्व दहीहंड्यांचं नियोजन युवकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हाती घेतलेलं आहे आणि मोठ्या उत्सवामध्ये हा सण या ठिकाणी साजरा होत आहे. अतिशय उत्साहाने आणि सर्व धर्म स्वभावाने या शिर्डीमध्ये सर्व उत्सव पार पडत असतात. त्याच प्रमाणे दहीहंडी देखील मोठ्या उत्साहामध्ये युवक या ठिकाणी एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी सण साजरे करत आहे. शिर्डीची आता दिशा कुठं एका अर्थाने आपण बदललेली बघत आहात, कारण युवक एकत्र येऊन एक चांगल्या विचारांचे देवाणघेवाण या निमित्ताने, या सणाच्या निमित्ताने होणार आहे. आणि जे काही अपप्रवृत्ती असेल किंवा शिर्डीमध्ये जे काही चुकीचं असेल त्याचा बिमोड करण्यासाठी संघटन शिर्डीमध्ये आवश्यक आहे. जे काही लोक आपली मानसिकता घेऊन चाललेले आहेत की शिर्डीतील तरुण भरकटलेला आहे किंवा वेगवेगळ्या मार्गाला चालला आहे, मला सांगायला अतिशय आनंद होतो की सगळ्यात जर चांगल्या प्रकारे व्यवसाय असेल, सामाजिक कार्य असेल, या ठिकाणी शिर्डीतील तरुण सगळ्यात अग्रेसर आहे. आपण बघत आहात का छोट्या मोठ्या व्यवसायात सुद्धा शिर्डीतील तरुणांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी भरारी घेतलेली आहे आणि चांगला व्यवसाय ते या निमित्ताने करत आहे. आणि आजच्या या दहीहंडीच्या निमित्ताने जे काही नवीन नवीन मंडळ, नवीन तरुण या उत्सवामध्ये सामील झालेले आहे, ते निश्चितप्रमाणे मला खात्री आहे की त्यांच्या हातून एक चांगलं सामाजिक कार्य या पुढे देखील होत राहील व जे काही चांगल्या गोष्टी असतील त्या समाजापुढे त्यांच्या माध्यमातून येतील.
शिर्डी शहरातील दहीहंडी उत्सवाला अतिशय वेगळं महत्व आहे. त्याचं कारण असं आहे की साईबाबांच्या हयातीपासून हा उत्सव सुरू आहे. बाबांची जी द्वारकामाईची मस्जिद होती त्याच्यामध्ये देखील या ठिकाणी जन्मोत्सवाचा उत्सव, श्रीकृष्ण जन्मोत्सवाचा उत्सव बाबा त्या ठिकाणी बाबांच्या हयातीमध्ये साजरा होत असत. तीच परंपरा या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये सुरू आहे. काल साईबाबांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्म झाला व आज काल्याच्या कीर्तनाने दहीहंडी फोडून उत्सवाची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. आज दिवसभर सर्व गोविंद पथक संपूर्ण शिर्डी शहरामध्ये पालखी रोडवर मोठमोठ्या उंचावर दहीहंड्या बांधत असतात. गेल्या या ठिकाणी 1971 पासून सन्मित्र युवक मंडळाने ही परंपरा सुरू केली व क्रांतियुवक मंडळ म्हणून आम्ही 1997 साली या उत्सवामध्ये सहभागी झालो. या उत्सवाला शिस्त आणली व त्याचबरोबर अनेक मंडळ कालांतराने याच्यामध्ये येत गेली आणि आज भव्य दिव्य असं स्वरूप या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये या उत्सवाचं सुरू झालेलं आहे. आपण बघू शकता अनेक मंडळ या ठिकाणी दहीहंड्या बांधून या दहीहंडीच्या उत्सवामध्ये सहभागी होत आहे. तरुणांमध्ये वेगळा उत्साह आहे. आपल्या मित्रांना बरोबर घेऊन, आपल्या मित्रांना खांद्यावर चढून या ठिकाणी प्रत्येकाला मोठेपण देऊन ही दहीहंडी फोडायची असा संकल्प करून या ठिकाणी शिर्डीची ही जी सांस्कृतिक परंपरा आहे ती शिस्तबद्ध पद्धतीने जपण्याची सर्वांनी या ठिकाणी संकल्प केलेला आहे. मला आनंद आहे की सर्व तरुण शिर्डी शहरातील आज संध्याकाळी येतील आणि ह्या दहीहंड्या उंच उंच दहीहंड्या फोडतील. खरं तर राजकारणामध्ये बघतो किंवा अन्य क्षेत्रामध्ये आपण बघतो की नेहमी एकमेकाचा पाय ओढला जातो, परंतु हा उत्सव असा आहे की याच्यामध्ये माझा मित्र माझ्या खांद्यावर पाय ठेवून वर गेला पाहिजे आणि तो पण सगळ्यात उंच गेला पाहिजे आणि त्यांनी उच्च शिखर गाठलं पाहिजे, ही भावना ठेवून आम्ही या ठिकाणी हा दहीहंडी उत्सव साजरा करतोय. आणि याच्यामध्ये मला सांगायला आनंद वाटेल, याच्यामध्ये कुठली स्पर्धा नाही, याच्यामध्ये फक्त आपल्या संस्कृतीचं रक्षण आणि आपल्या संस्कृतीची परंपरा जपणे एवढा एकच उद्देश ठेवून या ठिकाणी आम्ही क्रांतियुवक मंडळ आणि सन्मित्र युवक मंडळ हा दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी तरुण या सगळ्या गोविंद पथक या दहीहंडीची तयारी करतात. त्यामध्ये दोर आणणं असेल, हंडी असेल, हंडी सजवणं असेल, हंडीमध्ये लागणारं या ठिकाणी जे प्रसादाचे पदार्थ आहेत ते टाकणं असेल, सजावटीसाठी फुलं असतील, फुगे असतील आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते जाऊन बांधणं, या सगळ्या ज्या व्यवस्था आहे हे तरुण अतिशय हिरारीने उत्साह पूर्ण करताय. आपण बघू शकता की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हे सर्व तरुण तयारी करतात आणि शिर्डी शहर आणि साई भक्तांमध्ये या ठिकाणी त्यांना एक वेगळा आनंद देण्याचा प्रयत्न हे सर्व युवक करत आहे. मी साई न्यूज चॅनल 24 चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की आपण संध्याकाळी या उत्सवामध्ये सहभागी घ्या वा आणि आपण बघा का शिर्डीकर कशी आपली परंपरा या ठिकाणी जपताय. खरं तर सन्मित्र मंडळाने 1971 साली याला सार्वजनिक स्वरूप दिलं.
जसं मी सांगितलं, क्रांतियुवक मंडळ म्हणून आम्ही या ठिकाणी 1997 साली या उत्सवामध्ये सहभागी झालो. परंतु मध्यंतरीचा काळ असा होता की या ठिकाणी दहीहंड्या देखील कोणी बांधायला तयार नव्हतं. त्यावेळेस आम्ही क्रांतियुवक मंडळ असेल आणि त्यावेळेस हिंदू राष्ट्र तरुण मंडळ या मंडळाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण एकत्र आलो, सन्मित्र मंडळाच्या बरोबर आलो आणि या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये उत्सवाचं स्वरूप कायम टिकवत ठेवलं. आणि आज त्याचं स्वरूप इतकं मोठं झालेलं आहे की अनेक मंडळ याच्यामध्ये सहभागी होत आहे आणि अनेक मंडळ उंच थर लावून या ठिकाणी दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करताय. खरं तर हा आम्हाला आनंद आहे. सन्मित्रक मंडळ असेल, क्रांतियुवक मंडळ असेल, हिंदू राष्ट्र तरुण मंडळ असेल, या सर्वांच्या माध्यमातून आज ती परंपरा जोपासल्या गेल्यामुळे आज शिर्डी शहरामध्ये इतके तरुण या ठिकाणी हा सगळा उत्सव साजरा करण्यासाठी हिरिरीने भाग घेत आहेत.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.